नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता, पण काही आपले नवीन सबस्क्रायबर जेव्हा चॅनलवर येतात तर भरपूर प्रश्न करतात की ताई तुम्ही ज्योतिष आहे का, वास्तुतज्ञ आहे का? तर हो, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे की असं वाटतं ना की आपल्या दिवसाची सुरुवात ही पॉझिटिव्हिटीने झाली पाहिजे, आपलं एक प्रोटेक्शन असायला पाहिजे की मी जर कुठे जात असेल तर मला कोणाची नजर नको लागायला, मला माझं गुडलक माझ्यासोबत असायला पाहिजे. आणि म्हणतात ना, तुमच्या कुंडलीमध्ये जर तुम्ही कोणत्या ज्योतिष्याला पण कुंडली दाखवली तर ते एकच म्हणतील, तुमच्या मनाचा चंद्रमा ज जर खराब असेल तर तुमचं कशामध्ये मन नाही लागणार, फोकस नाही होणार. आणि गुरु गुरुग्रह जर आपला चांगला नसेल तर गुरुग्रह आपल्याला काय करतो, सुखहर्ता आणि दुःखहर्ता असतो. गुरुग्रह मार्गदर्शन करतो. आपल्या जीवनामध्ये चांगले व्यक्ती येऊ या वाईट पण, ते आपल्याला काही ना काही शिकून जातात. मग आपल्याला रोज वाटतं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला Success, Happiness सगळं काही पाहिजे ना. नेहमी आपण लगातार त्याच विचारात असतो की मला जी गोष्ट पाहिजे मी त्याच गोष्टीच्या मागे लागणार. मग आपल्याला आज मी खूप चांगला एक उपाय सांगणार आहे. आपल्या घरी सर्वजण हा उपाय करू शकतात. याने सुख समृद्धी वैभव तर येईल, पण तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी राहील आणि तुमची बॉडी क्लीन होईल. जर तुम्ही काम करत असेल, ऑफिसला जात असेल या तुमचं माझ्यासारखा असा बिझनेस असेल तर सगळे येतात तर सगळ्यांची नजर आपल्यावर चांगली नसतं, कोणी जळतं सुद्धा. मग आपल्याला जर आपलं प्रोटेक्शन करायचं आहे तर काय करायचं, मी स्वतः हा उपाय करते. एका काचेच्या बाउलमध्ये, एका बॉटलमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे आणि त्या मिठामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. आणि ही अशी काचेची बॉटल बनवून आपल्या बाथरूममध्ये, वॉशरूममध्ये ठेवून द्यायची. आणि तुम्ही जेव्हाही सकाळी आंघोळ करता तर याच्यामधलं थोडं अर्धा चम्मच आपल्या पाण्यामध्ये टाकायचं, त्यांनी आंघोळ करायची. आणि ओम नमः शिवाय नमःचा तुम्ही जपसुद्धा करू शकता. याने तुमची बॉडीसुद्धा क्लीन होईल आणि सर्वात मेन म्हणजे गुरुग्रह स्ट्रॉंग होईल. तुम्हाला चांगलं काय वाईट कायची परख होईल आणि मीठ काय करतं, क्लीन करतं, निगेटिव्हिटी दूर करतं. हा उपाय सर्वांनी करा आणि लगातार करा. मला आज कित्येक वर्ष झाले मी हा उपाय करते, मला खूप चांगले रिझल्ट आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना लगातार सांगते की जर माझी अपॉइंटमेंट मिळत नाही, तुम्हाला वाटतं की खूप वेटिंगवर आहे, तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओसुद्धा बघा आणि आपल्या जवळच्यांना ज्यांना याची गरज आहे त्यांनासुद्धा शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.